मंडळी, दिवसभरात रोज एक हे फळ कधीही खा, वयाच्या सत्तरीपर्यंत कधीही तुम्ही म्हातारे दिसणार नाही, तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडणार नाही, तुमची कांती सतेज दिसेल, कुठलाही त्वचारोग असेल तो राहणार नाही, कुठल्याही प्रकारचा डाग चेहऱ्यावर राहणार नाही, तुमचे केस लवकर पांढरे होणार नाहीत, तुमच्या केसांच्या समस्या निघून जातील, केस काळेभोर लांबसडक होतील, तुमची प्रतिकारशक्ती अत्यंत उत्तम राहणार आहे. आणि तुम्ही फळ देखील ओळखलं असेल, नाव जरी थोडं विचित्र असलं आवळा, तरी देखील याचे गुण इतके चांगले आहेत की तुम्ही आत्ता सीझन आहे म्हणूनच नाही, हिवाळ्यात याचा सीझन असतो, हिवाळ्यामध्ये आवळे तुम्हाला बाजारात उपलब्ध होतील, परंतु नसतील तरी याचं चूर्ण बाजारातून घेऊन प्राशन केलं पाहिजे. याचे इतके फायदे खतरनाक आहेत आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यांचे फायदे सांगणार आहे. बघा, रोज एक आवळा खा, मी सांगेल आयुष्यभर चिरतरुण राहा. मंडळी, आपल्याकडे फळांचा राजा आंबा हा आहे, परंतु तुमच्या आरोग्याचा विचार केला तर तुमच्या आरोग्याचा राजा कोण असेल तर ते आवळा हे फळ आहे. साधारण स्वस्त, सगळीकडे उपलब्ध होणारं, हिवाळ्यात रोज एक आवळा तुम्ही चावून चावून खायचा आहे दिवसभरात, फक्त रात्री खाऊ नका. बघा, तुमच्या शरीरातल्या पेशी नवीन येणाऱ्या सशक्त येतील, तुम्ही कधीही आजारी पडणार नाही, तुम्हाला खोकला होणार नाही, तुम्हाला सर्दी होणार नाही. पित्त विसरून जा, पित्त तर कधीच होणार नाही. पित्तासाठी सर्वात बलशाली कुठलं औषध असेल तर ते आहे आवळा. आवळा उपलब्ध नाही झाला, आवळा चूर्ण एक चमचा रात्री कोमट पाण्यामध्ये टाका आणि ते प्या, थोडं थोडं प्या. बघा, सकाळी तुम्हाला कुठलीही समस्या राहणार नाही. ज्या लोकांना मूळव्याधाचा त्रास आहे, ज्या लोकांचं पोट साफ होत नाही, अशा लोकांनी मी सांगितलं त्याप्रमाणे आवळा चूर्ण घ्या. नसेल तर हे आवळे बाजारात आता मिळतात, हे वाळवा आणि याचं घरीच चूर्ण करा नैसर्गिक पद्धतीने. बघा, मग ते तर अत्यंत फायदेशीर आहे. कुठल्याही प्रकारचा आजार राहणार नाही, तुमचं रक्त शुद्ध होईल, कुठल्याही प्रकारचा त्वचारोग होणार नाही. आता बघतो आपण आजच्या पिढीमध्ये अगदी तिसीमध्ये तुमचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. याचं कारण असं की जीवनसत्वांची कमतरता आहे. आवळ्यामध्ये असे अनेक प्रकारचे जीवनसत्व आहेत, अनेक प्रकारची खनिज आहेत आणि ज्याच्यामुळे याच्या सेवनानं तुमचे लवकर केस पांढरे होणार नाहीत, केस मजबूत होतील. तुम्ही बघितलं असेल बाजारामध्ये जे प्रोडक्ट मिळतात त्याच्यावर तुम्हाला आवळ्याचं चित्र दिसत असेल, परंतु हा आवळ्याचा शंभर टक्के उपयोग त्या उत्पादनामध्ये होत नाही. नैसर्गिक पद्धतीने तुम्ही आवळे खायला सुरू केले तर तुमच्या केसांच्या समस्या निघून जातील, तुमच्या त्वचेची समस्या निघून जाणार आहे, तुम्हाला पोट साफ होण्याची समस्या असेल, तुम्हाला पित्ताची समस्या असेल, या सगळ्या समस्या फक्त एक आवळा रोज चावून खाण्याने होणार आहे. आवळा उपलब्ध नाही, मी सांगितल्याप्रमाणे चूर्ण आयुर्वेदिक दुकानामध्ये जा किंवा मोठ्या किराणामालाच्या दुकानामध्ये जा, आवळा चूर्ण तुम्ही मागा, शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे. आता आवळ्याबरोबर आवळा थोडा चवीला आंबट आहे, तुरट आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा पदार्थ सांगतो, हे आहे सैंधव मीठ. दोन प्रकारचे सैंधव मीठ बाजारामध्ये तुम्हाला मिळतील, दोन्ही मी तुम्हाला दाखवतो. जे या बाजूला आहे पांढरा तुम्हाला दिसतंय ते सैंधव मीठ आणि अलीकडच्या बाजूला आहे ते काळं मीठ याला म्हणतात, रॉक साल्ट असं म्हणतात. दोन्हीही नैसर्गिक आहे.
दोन्हीचे फायदे तुमच्या शरीरासाठी अत्यंत चांगले आहे. ज्या लोकांना मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी तर शंभर टक्के हे सैंधव मीठ, काळं मीठ तुमच्या आहारात खायला सुरू केलं पाहिजे. आता चव चांगली लागावी म्हणून मी यापैकी कुठलंही एक मीठ घेतलेलं आहे. तुम्हीही तुम्हाला कोणतं आवडतं चवीनुसार ठरवा. सैंधव मिठाचा मी मंडळी सांगेल की तुमच्या आहारात वापर वाढवा. साध्या मिठापेक्षा या मिठाचा वापर तुमच्या आहारात वाढवा. सांगितलेले सगळे फायदे करून घ्या, आयुष्यभर तरुण राहा, रोज एक आवळा खा. पुन्हा एकदा विनंती करेल, अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved marathi.